शुक्रवारी पूजा आणि उपवास केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे मानले जाते. हिंदू धर्मामध्ये सर्व सण अगदी उत्साहात साजरे केले जातात. हिंदू ग्रंथामध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या तरी देवाला समर्पित आहे. आठवड्यामधील त्या दिवसामध्ये देवाची पूजा आणि व्रत केले जाते. ज्या देवावर तुमची जास्त श्रद्धा असते त्या देवाला तुमची इष्टदेव म्हटले जाते. सांगितलेल्या दिवशी त्या देवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात आणि आयुष्यामध्ये सकारात्मकता येते. पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी देवी लक्ष्मी प्रकट झाली होती. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार लक्ष्मी देवीला धन आणि समृद्धीची देवी मानले जाते. शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. शुक्रवारच्या द दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता वाढते आणि तुमच्या जीवनामधील सर्व संकट दूर होण्यास मदत होते. मान्यतेनुसार ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मी प्रसन्न होते त्यांच्या घरात धन आणि समृद्धीची कमतरता नसते. घरात नेहमीच आनंद असतो. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा आणि उपवास सर्वांना माहीत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की शुक्रवारी गुप्त लक्ष्मीची पूजा केली जाते? खरं तर गुप्त लक्ष्मी, जिला धुमावती असेही म्हणतात. अष्टलक्ष्मीची पूजा कशी करावी? हे शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की रात्रीची वेळ लक्ष्मी देवीच्या पूजेसाठी शुभ मानली जाते. शुक्रवारी रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान देवी लक्ष्मीची पूजा करावी. सर्वप्रथम पूजेसाठी स्वच्छ कपडे घालावेत. नंतर पूजास्थळावर गुलाबी रंगाचे आणि त्यावर श्रीयंत्र आणि गुप्तलक्ष्मी अष्टलक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र ठेवावे. नंतर आईसमोर आठ तुपाचे दिवे लावावेत. नंतर श्रीयंत्राला तिलक लावावा आणि अष्टगंधाने अष्टलक्ष्मीला लावावे. आईला लाल जास्वंद फुलाच्या माळाने सजवावे आणि नैवेद्याला खीर द्यावी. ऐं ह्रीं श्री अष्टलक्ष्मी ह्रीं सिद्धये मम गृह अगच्छा गच्छ नम स्वाहा मंत्राचा जप करावा. शेवटी देवीची आरती करावी आणि आठही दिवे घराच्या आठही दिशांना लावावेत. गुप्त लक्ष्मीला अष्टलक्ष्मी असेही म्हणतात. असे मानले जाते की जो कोणी शुक्रवारी गुप्त लक्ष्मीची अष्टलक्ष्मी पूजा करतो त्यांच्या घराचा खजिना नेहमीच संपत्तीने भरलेला असतो. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीची पूजा केवळ घरात धान्य आणि पिके वाढवण्यासाठी केली जात नाही, तर समृद्धी आणि सौभाग्य सुनिश्चित करण्यासाठी देखील तिच्या पूजा केली जाते. देवी लक्ष्मीची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती.